नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. वन विभागाच्या आदेशानं 323 झाडांची सामूहिक हत्या. राहुड ते वडनेर खाकुर्डी रस्त्याच्या रुंदीकरणासाठी ताहाराबाद वनपरिक्षेत्राचा निर्णय, मात्र निसर्गप्रेमी संतप्त. पर्यावरण संवर्धनासाठी कोट्यवधी रुपये खर्च करणाऱ्या शासनाच्या वृक्ष संवर्धन धोरणालाच वन विभागानं हरताळ फासला आहे. साक्री ते मालेगाव रस्त्यालगत राहुड ते वडनेर खाकुर्डी रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामासाठी सुमारे 323 देशी झाडांची तोड करण्याची परवानगी चक्क ताहाराबाद वनपरिक्षेत्राच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे परिसरातील निसर्गप्रेमींनी तीव्र संताप व्यक्त केला असून कुंपणच शेत खात असेल तर तक्रार कुणाकडे करायची असा सवाल आता निसर्गप्रेमींनी उपस्थित केला आहे. केंद्र सरकारच्या रस्ते विकास योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य क्रमांक 8 वरील राहुड ते वडनेर खाकुर्डी दरम्यान रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं आणि रुंदीकरणाचं सध्या काम सुरू आहे. या कामात अडथळा ठरणारी झाडांची तोड करण्यासाठी संबंधित ठेकेदारानं वन विभागाकडे परवानगी मागितली होती. त्यानंतर 29 मे पासून झाडे तोडण्याचे आदेश वन विभागाने अधिकृतपणे दिले आहेत. ताहाराबाद वनपरिक्षेत्राच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या परवानगीनंतर रस्त्याच्या उजव्या बाजूला असलेली 178 झाडे तर डाव्या बाजूला असलेली 145 झाडे असे एकूण 323 देशी झाडांची कत्तल होणार आहे. येत्या काही दिवसातच ही वृक्षतोड पूर्ण होण्याची शक्यताही आहे. भर दिवसा होणाऱ्या या झाडांच्या कत्तलीमुळे मात्र निसर्गप्रेमींना मोठा धक्का बसला आहे. दरवर्षी वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, कुऱ्हाडबंदी आणि चराईबंदी यासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च केला जातो. मात्र दुसरीकडे वन विभागच अशा प्रकारे झाडांच्या सामूहिक हत्येची मोकळी परवानगी देत असल्याने प्रशासनाच्या निसर्गविषयक भूमिकेवर संशय निर्माण झाला आहे. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.